डब्ल्यू I टीच्या विज्ञान दिन स्पर्धेत फिंगरप्रिंट व्हेईकल सेन्सर या प्रकल्पास प्रथम क्रमांक घोषित करण्यात आला.
विज्ञान दिनानिमित्त वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या जनरल इंजिनिअरिंग विभागाच्या वतीनं प्रथम वर्ष अभियांत्रिकी शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या Idea Presentation and Project Competition या उपक्रमात फिंगरप्रिंट व्हेईकल सेन्सर या प्रकल्पाला प्रथम क्रमांक, डिजिटल बेंच या प्रकल्पाला द्वितीय क्रमांक, Laser Diode and Photo Resistor Based Agricultural Perimeter Security System या प्रकल्पाला तृतीय क्रमांक, तर अल्ट्रासोनिक रडार सिस्टीम आणि स्मार्ट शॉपिंग ट्रॉली या दोन प्रकल्पांना उत्तेजनार्थ बक्षिसं मिळाली. विजेत्या संघांना वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त भूषण शहा, प्राचार्य डॉक्टर विजय आठवले, विभाग प्रमुख डॉक्टर नितीन ग्रामोपाध्ये यांच्या हस्ते रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. डब्ल्यू आय टीचे माजी विद्यार्थी दैदिप्य वडापूरकर, प्रभाकर पवार, श्याम येमूल, संजय नोगजा, प्रमोद शिवपूजे, सुशील सोनी, प्रज्वल तापसी यांनी स्पर्धेचे परीक्षक म्हणून काम पाहिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक दोड्डी आणि प्राध्यापक नागराज खराडे यांनी, तर आभार प्रदर्शन प्राध्यापिका दीपाली वाडकर यांनी केलं.